दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
जनतेसाठी जगणारा नेता संदीप नाईक. नेता तोच जो मीपेक्षा आपण म्हणतो, जो मत मागायला नाही तर माणसं जोडायला रस्त्यावर उतरतो. तो नेता जो संकटात खांद्याला खांदा लावून उभा राहतो, तो म्हणजे संदीप गणेश नाईक. 2005 साली नगरसेवक म्हणून राजकीय वाटचाल सुरू झाली. मात्र संदीप नाईक यांचा दृष्टिकोन वेगळा होता. कार्यालयात बसून आदेश द्यायचे नाही, तर जनतेत राहून त्यांना समजून घ्यायचं. नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष असताना त्यांनी बजेटमध्ये लोकसहभाग वाढवला. प्रभागात जाऊन कामे ऐकली, लोकांशी थेट चर्चा केली. 2009 व 2014मध्ये ऐरोलीतून आमदार म्हणून निवडून आले. त्यांच्या भाषणापेक्षा त्यांचा जनतेशी थेट संवाद अधिक लक्षवेधी ठरला. विद्यार्थ्यांच्या फी सवलती असो किंवा रुग्णांना हॉस्पिटलमध्ये बेड मिळवून देणं, त्यांनी आमदार निधीचा वापर जनकल्याणासाठीच केला. 2021मध्ये नवी मुंबईसह कोकणात आलेल्या पुराच्या काळात बहुतेक लोक घरात होते, पण संदीप नाईक पूरग्रस्तांच्या दारात होते. गणेश नाईक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून मदतीचे साहित्य, वैद्यकीय सुविधा आणि नव्याने जीवन सुरू करण्यासाठी आर्थिक पाठबळ. हे फक्त दिखावा नव्हता, ही होती जबाबदारी. नवी मुंबई शिक्षण संकुलन आणि सराव परीक्षा या उपक्रमांनी हजारो विद्यार्थ्यांचे आयुष्य बदलले. ज्यांच्याकडे फी भरण्याची ऐपत नव्हती, त्यांच्यासाठी free mock test, guides, scholarship सर्व उपलब्ध करून दिलं. पालकांच्या डोळ्यातील समाधान पाहूनच समजतं, शिक्षण ही फक्त पुस्तकी गोष्ट नाही, ती आयुष्य उभं करण्याची मशाल आहे. विकास आणि पर्यावरण यामध्ये तोल राखणं हीच खरी नेता म्हणून जबाबदारी. ग्रीन होपच्या माध्यमातून हजारो वृक्ष लावली. प्लास्टिक मुक्त मोहीम, पाणी वाचवा आंदोलन यामागचं उद्दिष्ट होतं भविष्यासाठी हिरव्या सावलीचं संरक्षण. शारीरिक व मानसिक आरोग्याचा आधार म्हणजे खेळ आणि आरोग्य तपासण्या. नवी मुंबई क्रीडा संकुलन ही संकल्पना त्यांनी अस्तित्वात आणली, जिथे 14,000हून अधिक विद्यार्थ्यांना स्पर्धेचे व्यासपीठ मिळाले. दरवर्षी मोफत आरोग्य तपासणी शिबिरांमध्ये हजारो नागरिकांनी लाभ घेतला. ही फक्त सेवा नव्हे, ही होती आपुलकी. 2019मध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला.
पण संदीप नाईक यांची भूमिका मात्र कायम राहिली. लोकांमध्ये, लोकांसाठी आणि लोकांसोबत. मेरी माटी मेरा देश असो किंवा कोविड काळातील जनजागृती, ते सगळीकडे सक्रिय, सजग आणि सुसंवादी होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत जनतेसाठी काम करणारा नेता बंडखोरी करून जनतेत उतरला. राजकारण म्हणजे फक्त सत्ता नाही, ती आहे सेवा, समर्पण आणि संवेदनशीलता. संदीप नाईक हे नाव आता केवळ मतदारसंघापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. ते एक प्रेरणा आहेत. माणसांशी जोडलेली, माणसांसाठी समर्पित. जनतेच्या गरजेला प्रतिसाद देणारा नेता म्हणूनच संदीप नाईक हे नाव संपूर्ण नवी मुंबईच्या हृदयावर कोरलं गेलेलं आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.